श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरिव राजते, यद कस्य विनिलेखा वर्तते कस्य नोपरी.
नमस्कार,
नमस्कार,
स्वागत आहे Gejage Family मध्ये.
स्वागत आहे तुमच्या Gejage Family मध्ये.
तर आज रविवार आहे मित्रांनो, म्हणलं आज दिवसभर घरी बसण्यापेक्षा आपण बाहेर कुठं तरी जाऊयात. खूप दिवस झालं बाहेर गेलो नव्हतो, म्हणून आज आम्ही चाललोय तुळापूरला.
तुळापूर.
तर इथून देहूगावपासून खूप जवळ आहे, हार्डली 25 किलोमीटर अंतरावरती. तर मग एक जायला 1-1.5 तास लागेल जास्तीत जास्त, तिथं 2-3 तास आणि नंतर रिटर्न. म्हणजे आजची ट्रिप म्हणजे छान होईल,
छान होईल आणि तुम्हाला पण लॉंग व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. नक्की बघा पूर्ण व्हिडिओ.
आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे. आमचा शंभू सकाळी रोज लवकर कधीच उठत नाही, शाळा असली जायचं आहे म्हणून आज लई लवकर उठला है ना शंभू?
पण आज जायचंय म्हणून
कटिंग केली, मेकअप वगैरे करून चाललोय आम्ही. चला
भेटू आपण.
तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आमचा प्रवास चालू झाला होता. देहूगाव नंतर ना देहू फाटा आळंदी, आळंदी मरकट रोड आणि तिथून शेवट आपलं तुळापूर. तर अशाप्रमाणे चाललो होतो. आज रविवार असल्यामुळे रस्त्यावरती थोडी वर्दळ कमी होती. आळंदीमध्ये खूप लोक येत असतात आणि यायलाच पाहिजे, पण आयुष्यामध्ये एकदा तरी आळंदीपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या धर्मवीर संभाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन एकदा तरी, किमान एकदा तरी घ्यायलाच पाहिजे. तुळापूर हे पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे. या गावचे पूर्वीचे नाव नांगरवस असे होते. हे गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर बसलेले आहे. औरंगजेबाच्या 5 लाख फौजेशी सलग 8 वर्ष कडवी झुंज देणारे मराठ्यांचे दुसरे छत्रपती, ज्यांनी वयाच्या 32व्या वर्षी कराळ काळाच्या वेदीवर आपले मस्तक दिले. पण शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातील एकही महत्त्वपूर्ण किल्ला किंवा आपल्या आरमारातील एकही जहाज गमावले नाही. याच परिसरामध्ये श्री संगमेश्वर मंदिर हे खूप प्राचीन मंदिर आपल्याला पाहायला भेटते. मंदिराचे बांधकाम हे पूर्णपणे दगडी बांधकाम आहे, त्यामुळे आत्तापर्यंत ते खूप व्यवस्थित आणि टिकून राहिलेलं आहे. रविवारच्या सुट्टीमुळे परिसरामध्ये थोडी गजबज जास्तच होती आणि त्या वर्दळीमुळे परिसर आनंदमय वाटत होता. तो हाच परिसर ज्या ठिकाणी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी, धर्मासाठी प्राणांचे बलिदान दिले.
छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला होता व बलिदान दिन 11 मार्च 1689 तुळापूरच्या त्रिवेणी संगमावरती. श्री छत्रपतींचे सहाय्यक मित्र छंदोगामात्य कवी कलश यांचासुद्धा शिरच्छेद याच ठिकाणी करण्यात आला. त्यांची ही पवित्र समाधी. हाच तो भीमा, भामा आणि इंद्रायणी या पवित्र नद्यांचा त्रिवेणी संगम. याच ठिकाणी आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांच्या बैठकीच्या हत्तीचे तुळा करण्यात आली होती, म्हणजे त्यांचे वजन मोजण्यात आले होते. म्हणून पूर्वीच्या नांगरवास गावाचे नाव तेव्हापासून तुळापूर असे ठेवण्यात आले होते.